मी दोन शब्द सांगते का आम्हाला आठ आठ दिवस पीठ नसतंय, घरात दळण आणायला जाता येत नाही. आम्ही बाजरीचे आमदाराला सांगते, बाजरीचे कणस तुम्हाला माहित आहेत का? आम्ही ते भाजून खातो, त्याच्यावर शक्यतो मीठ सुद्धा नसतंय टाकायला. तुम्ही खाऊन पहा म्हणा, मग तुम्हाला कळण का आमचे लेकरं सुद्धा आठ आठ दिवस झोपत्यात उपाशी. आम्हाला का चूल पेटायला सुद्धा काड्याची पेटी नसती.
आपले महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत आहेत तसं त्यांनी आंदोलन उभा केलं आणि ते प्रशासनाला योग्य त्या मार्गाने, प्रशासकीय काम असेल तर ते लगेच होत नाही हे त्यांना पूर्ण जाणीव आहे. तर त्यांनी टप्प्याटप्प्याने आता पहिला टप्पा त्यांनी सांगितल्याप्रमाणे केला आहे तो. आणि आता जे निवेदन तयार करायचंय चव्हाण साहेबांच्याच मार्गदर्शनाखाली तालुका प्रशासनाच्या वतीने ते निवेदन तयार करण्यात येईल आणि तुम्हाला जे पाठपुरावा जसं पाहिजे तसा आमच्या तालुका प्रशासनाकडून होईल. जे जिल्हा लेवल असेल किंवा आमदार लेवल असेल किंवा मंत्रालय लेवल असेल तो पाठपुरावा आमच्याकडून केला जाईल आणि पूर्ण सहकार्य पूर्ण तालुका प्रशासनाचं राहील ही एक ग्वाही देतो आणि आंदोलन मागे घ्यावं घेतलं याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो.
तुम्ही शब्द दिलाय, पत्र देतायत आम्हाला, त्याच्यामुळे तुमच्या देखील ग्रामस्थ आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. आणि आजचं आंदोलन
एक पंधरा दिवसासाठी हे सगळं थांबलेलं आहे असा तुम्हाला
हा शब्द देतो.
ते आपल्याला त्यांनी पत्र आणलेलं आहे, ते ग्रामस्थांना आमच्या माता
भगिनी ज्या आहेत त्यांना विनंती करतो की पाच महिला पुढे या. साहेब, मला पत्र देण्यापेक्षा ज्या महिलांना रात्र दिवस यावं लागतं, पाच मुलं पण घ्या, बारके बारके जे शाळेमध्ये जातात त्यांना ते पत्र द्या. आणि तुम्ही आश्वासित करतात पत्र देऊन आम्हाला की पंधरा दिवसाच्या हो घ्या पत्र घ्या साहेब.
दिसतोय आम्हाला काय रस्ते केले ग्रामपंचायतनी, त्याच्यामुळे तिथली शाळा जाऊन बघा, लहान लहान मुलांसाठी टॉयलेट आहे का ते जाऊन बघा, काय परिस्थिती आहे. मित्रांनो, तुम्हा सगळ्या तरुण मित्रांना, माता भगिनींना माझी विनंती आहे की हे असंच चालणार आहे. पंच्याहत्तर वर्ष झाली असंच होणार आहे. याच्यासाठी तुम्हाला संघर्ष करावा लागणार आहे आणि त्या संघर्षासाठी आपण आज रस्त्यावरती उतरलेलो, पाण्यामध्ये उतरलेलो. तुम्ही आलात, सगळ्या जणांनी तुमची एकजूट दाखवली, शक्ती दाखवली, रस्त्यावरती आलात, निधी मिळणारच आहे. यांच्या बापाचा निधी नाही, निधी शंभर टक्के मिळणार आहे आपल्याला. आमदारनी पत्र दिलं म्हणजे काय, त्यांच्या स्वतःच्या खात्याच्या बँकेच्या खात्यातनं आपल्याला निधी मिळणार नाही. आमदार निधी नाही, तो शासनाचा स्थानिक विकास निधी आहे. बोर्ड लावतात आमदार मोनिका राजू राजळे यांच्या स्थानिक विकास निधीतून, चुकीचा बोर्ड आहे.
असा बोर्ड लावता येत नाही. तुमच्या खात्यावरचे पैसे काढा, मग निधी द्या, मग तुमचं भलं मोठं नाव छापा त्याच्यावरती, दोन दोन तीन तीन बोर्ड. सरकारचा पैसा, शासनाचा निधी आणि टिऱ्या म्हणून घेते ते. त्याच्यामुळं आपल्या हा पूल होणार, हा पूल करून घेणार, त्यांना द्यावा लागणार, सरकारला सुद्धा निधी टाकावा लागणार, आंदोलनाची धार आपल्याला भविष्यात पुढे घेऊन जावं लागणार आहे. त्याच्यामुळं आज आंदोलनाचा हा पहिला टप्पा झाला. बीडीओ साहेब या ठिकाणी आलेत, त्यांनी काहीतरी पत्र वाचून दाखवलंय, काही त्यांच्या स्वतःच्या खात्याचं काही लिखित स्वरूपात पत्र जर आणलं असेल तर ते पत्र आम्हाला द्यावं, ते पत्र पाण्यात येऊन आम्हाला द्यावं. आम्ही इथं आंदोलन करते पाण्यात आहोत, इथं आम्ही ते पत्र घेऊ आणि नसेल देणार, काही लिहून नसेल आणणार तर आम्ही आमच्या पुढच्या दिशेने पाण्याच्या दिशेने निघू. त्यामुळं पुन्हा एकदा या भागातल्या भाजपचे आमदार ज्यांनी रुपया या भागाला या कुरण वस्तीवरच्या पुलाला दिला नाही त्यांचा मी जाहीर शब्दामध्ये तीव्र निषेध व्यक्त करतो.
आमदाराचा आमदाराचा मागतो आम्ही हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं. पाण्यात या, दहा पोलीस आहेत बंदोबस्ताला, काठाकाठानी कडाकडानी कडाकडानी उभे, सर्कल आलेत कडाकडानी उभे, सर्कल मॅडम आमदार तलाठी मॅडम आल्यात कडाकडानी उभे आहेत. अरे तुम्ही पण माणसं, आम्ही पण माणसं, आम्ही रोज पाण्यातनं जातो, एकदा जरा पाण्यात तर या, खाली येऊन तर बघा. आम्ही आता पुढे पुढे जाणार आहोत, कोण वाचवायला येतंय आम्हाला बघतो ना आम्ही आता. कोण एवढी टोकाची भूमिका माणसं का घेतात? कशासाठी हौस म्हणून घेतात का? हौस आहे का मला पाण्यामध्ये उतरायची? आमच्या भगिनीनं सांगितलं, अरे तुम्ही कसे, तुम्हाला सांगते गुळगुळीत रस्ते, म्हणजे तेल सांडलं तरी ते तेल भरून घेता येईल असे रस्ते तुम्हाला, आणि दुसरीकडे आम्हाला पाण्यातून जावं लागतं. वा रे वा, काय परिस्थिती या गावाची. दहा वर्ष झाल्यात आमदार आहेत आणि काल पत्र पाठवलंय. कशामुळं? आंदोलन होऊ नये म्हणून. आजचं आंदोलन होऊ नये, त्यांच्या पंचनामा होऊ नये इथं आल्यानंतर, राहिले साले आबरू इथं काढू नये लोकांनी, म्हणून काल प्रेमपत्र पाठवलं.
रस्त्याच्या टायमाला असंच केलं, रस्त्याचं निवेदन दिलं त्यांनी, काही त्याच्या उलट असं आंदोलन करायचं होतं तर बंद पाडलं.
हा, म्हणजे आजचं आंदोलन आपलं होऊ नये म्हणून त्यांनी पत्र काल दिलं मुख्यमंत्री महोदयांना.
आणि त्याच्यावर काय?
मॅडम, तुम्हाला जर खरंच गरज असेल, खरंच वाटत असेल, तुम्ही महिला आहात आणि याच भगिनींच्या व्यथा, जी गरोदर बाई आहे, जी बाळंतपणाला घेऊन जायची आमची भगिनी, जिची लहान लहान लेकरं आहे, काल परवा आम्ही बघितलं की पाण्यातनं जात होती. मॅडम, तुम्हाला जर खरंच कळवळा वाटत असेल तर तात्काळ दोन कोटीचा निधी, अरे तुमच्या बगल बच्चांसाठी तुम्ही कोटी रुपयांचा निधी देतात रस्त्यांसाठी, कार्यकर्त्यांसाठी, द्या या पुलासाठी निधी. तुम्ही सत्कार करतो तुमचा कासा येऊन आम्ही राजकारण बाजूला ठेवतो.
राजकारण बाजूला ठेवू, आम्ही पक्ष बाजूला ठेवू. कासार पिंपळगावच्या तुमच्या त्या बंगल्यावरती कुरण वस्तीवरच्या लोकांच्या वतीने येऊन जाहीर सत्कार करू तुमचा. हिंमत असेल तर निधी टाका, कळवळा असेल गरिबांचा तर निधी टाका. तोंड पुजलेपणा करू नका पत्र टाकून, त्याच्याने काय होत नाही. लोकांना समज आहे कशासाठी पत्र दिलंय तुम्ही ते. दहा वर्ष झालं निधी नाही. या भागातले जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होता अडीच वर्ष, अडीच वर्ष जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होत्या, बरोबर आहे ना? रुपा नाही. आता बीडीओने सांगितलं की डीपीडीसी मधून, म्हणजे नियोजन मंडळ जे असतं जिल्ह्याचं, त्या नियोजन समितीमधून.
सम्राट आहात, या गरिबांची काळजी कधी घेतली का? कधी इकडे मला गावकऱ्यांना, समस्त गावकऱ्यांना विचारायचंय, आमदारची गाडी कधी आलती का तुमच्या गावात? इतर काशाचा गुळाचा कारखाना चालू केला, कारखानेच चालू करा तुम्ही. आणि गरिबांचे बघा नाही, इथं या हा रस्ता नाहीये, पण त्यांनी तिथून तरी आवाज यायला पाहिजे ना आता माईक लावून का गावकऱ्यांनो तुम्ही इकडे या, तुमचा रस्त्याचा प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह करतो. हा बरं झालं एखादी जीवित हानी नाही झाली, आणि झाली जरी याच्यानंतर तर यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायला लावू आपण. कारण जे लोकप्रतिनिधी आहे ना, ढिसाळ आहे ढिसाळ, त्यांना काही घेणं देणं नाही याच्याशी. त्यांचा कारखाना भरा आणि त्यांच्या शिक्षण संस्था भऱ्या.